Amethi त Congress चा उमेदवार बनावट, राहुलने आधीच पराभव स्वीकारला। Smriti Irani यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय। Amethi त Congress चा उमेदवार बनावट आहे, राहुलने आधीच पराभव स्वीकारला आहे, त्यामुळे आता ते Amethi तून नाही तर रायबरेली येथून उमेदवारी अर्ज भरणार आहेत। यावरून आता Smriti Irani यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय।
का ना लड़ना इस बात का संकेत है कि Congress पार्टी चुनाव में एक वोट पड़ने से पहले ही Amethi से अपना हार स्वीकार कर चुकी है, क्योंकि अगर उन्हें लगता कि यहाँ जीत की कोई भी गुंजाइश है तो वो यहाँ से लड़ते, अपने प्रॉक्सी को ना लड़ाते।
राहुल गांधी आता रायबरेलीमधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहेत। त्यावरून आता भाजपाकडून निशाणा साधण्यात येतोय। Smriti Irani यांनी हल्लाबोल केला आहे। राहुलने आधीच पराभव स्वीकारला असल्याचं त्यांनी म्हटलंय। तर पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय, राहुल घाबरू नका, पळू नका असं त्यांनी म्हटलंय। आपल्यासोबत राजकीय विश्लेषक श्री नारायण तिवारी फोनलाईन वरून जोडलेले आहेत। तर तिवारी सर, आपण पाहतोय राहुल गांधी Amethi तून नाही तर आता रायबरेलीमधून उमेदवारी अर्ज भरणार आहेत, तर Amethi मधून आता का लढणार नाहीत?
हे बघा, राहुल गांधीजींचा पराभव हा स्पष्ट दिसत होता Amethi मध्ये. आता जे इनपुट आहे, पॉलिटिकल इनपुट आहे, ते वायनाड मधून पण त्यांची काय परिस्थिती चांगली आहे असं वाटत नाहीये, म्हणून ते सेफ सीट सेफ सीट शोधत होते. त्यांना असं वाटते की उत्तर प्रदेशमधून जर गांधी घराण्याचं कोणी लढणार नाही तर पार्टीच्या लोकांचा मनोबल आणखी खच्चीकरण मनोबल होईल, म्हणून ते कुठेतरी लढायचं होता असा त्यांच्या पार्टीच्या लोकांचा प्लान होता. ते आता Amethi मधून पडणार हे क्लिअर होता, म्हणून ते रायबरेलीला गेले. पण रायबरेलीची परिस्थिती तेवढी काय सहज नाही आहे. रायबरेली म्हणजे त्यांचे एकही आमदार नाही आहे, जिल्हा परिषद सदस्य नाही आहेत, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष नाही आहेत, ग्राम प्रधान नाही आहेत, म्हणजे अशी परिस्थिती आहे तिथे पार्टी जवळपास झिरो झालेली आहे. तर रायबरेलीमध्ये तो जिंकून येतील असं मला तरी वाटत नाही. एकतर त्यांच्या तिथे उमेदवारी दिल्या गेल्यामुळे आता जोश भरलेला आहे, हे खरं आहे, पार्टीमध्ये जोश आलेला आहे. आणि मोदीजींनी जे कमेंट केलं ना ते खरोखरच उत्तर प्रदेशमध्ये असा कमेंट होतात, डरो मत, चिंता मत करो, हम पीछे, हा एक इनडायरेक्टली व्यंग आहे. हा काय त्यांना धाडस देण्याचे काम न होता, मोदीजींनी त्यांना धाडस देण्याचे काम नाही केलेलं आहे, त्यांच्यावरती व्यंग केला आहे की डरो मत, म्हणजे ते पडणारच तुम्ही, हे खरं आहे, तुम्ही डरू नका, असंच मोदीचं म्हणणं आहे. आणि Amethi जसे Amethi तून पडालेले आहेत तसंच व्यवस्थित रायबरेलीमध्ये होणार आहे. मागच्या वेळी Amethi मध्ये हरले होते, असं वाटते रायबरेली पण ते हारतील यावेळी.
नक्कीच, धन्यवाद तिवारी सर तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासाठी.